Good morning. आज आहे याराचा वाढदिवस. वाढदिवस आहे तरी मी शूटवर आहे, कारण की आता मी मालिका करते, 1 तासाचा एपिसोड करते, त्यामुळे आम्हाला जरा सुट्ट्या मिळणं कठीण असतं. पण ठीक आहे, थोडी थोडी तयारी झालेली आहे. मध्ये मध्ये शूटमधनं जसा वेळ मिळेल तसं मी जाऊन काय काय गोष्टी अरेंज केलेल्या आहेत आणि दुपारनंतर मला वेळ मिळणार आहे, कारण मी हाफ डे घेतलेला आहे. सो त्याच्यानंतर जी काही राहिलेली तयारी आहे ती होणारच आहे. सो एनिवे, आता 6:30चा कॉल टाईम आहे. 3-4 सीन आहेत, ते पटापट करून मी निघेन आणि संध्याकाळी बघूच या काय काय होतंय. सगळेजण येणार आहे, हर्षदाताई येणार आहे, अक्षया येणार आहे, हार्दिक येणार आहे, दिव्या येणार आहे आणि सगळे माझे को आर्टिस्ट येणार आहेत, त्यामुळे मजा येणार आहे. बघूया काय होतंय. आणि सोसायटी पण नवीन आहे, अजून काही तसं कोणाशी रेपो झालेला नाही आहे, पण लहान मुलं येतातच बर्थडे म्हटल्यावर. सो अशी छोटीशी तयारी झालेली आहे, बघूया काय काय होतं संध्याकाळी. आणि हो, सांगायचं राहिलं की याराचा हा तिसरा बर्थडे आहे. यारा 3 वर्षांची केव्हा झाली मला कळलं नाही आहे. मी सिरियलच करते आणि तिचे बर्थडे एकामागनं एक येत आहेत. मागच्या वर्षी मी जालन्याला गेले होते, तिकडे सगळ्यांबरोबर सेलिब्रेट केला होता बर्थडे. आणि आता यावेळेस या फॅमिलीबरोबर किती लकी आहे यारा की दरवर्षी तिला वेगळं कुटुंब मिळतं आहे. पहिल्या वर्षी सुखचं कुटुंब होतं, दुसऱ्या वर्षी अबोलीचं कुटुंब होतं आणि आता हे लक्ष्मी निवासचं कुटुंब. सो सिरियल गणिक माणसं, कुटुंब वाढतंय आणि छान वाटतंय. दरवर्षी वेगवेगळी माणसं तिच्या बर्थडेला तिला आशीर्वाद द्यायला येतात. सो मजा येणार आहे आणि मी एक्सायटेड आहे. हा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, काय काय होतं याराच्या बर्थडेमध्ये.
गुड आफ्टरनून. माझं पॅकअप झालेलं आहे. सकाळी 6:30चा कॉल टाईम होता आणि आता 1 वाजता पॅकअप झालेलं आहे. सो आता दिवसभर तयारी करायची आहे, सगळेजण येणार आहेत घरी. खूप धावपळीचं आहे, काही तयारी झाली, काही राहिली आहे. सो त्यामुळे आता मी निघते पटकन. मुलांचे रिटर्न गिफ्ट वगैरे काहीतरी मिळतं आहे का ते बघते आणि पुढे काय होणार आहे ते बघूच या. बाय, भेटूया संध्याकाळी याराच्या बर्थडेला.
गोल्डन बलून मस्त लग रहे रे. मुलं आलेली आहेत आणि बलून डेकोरेशन करतोय. हा कलर आहे बलून डेकोरेशनचा, मला आवडले गोल्डन बलून. आमची यारा उठलेली आहे आणि तिला किती मजा येते. या बात.
अरे मी एवढी छान आहे की माझ्याकडे सगळे छान.
कारण की आता त्या भाषेमधलं ऑडिशन दिलं तर एक दोन तीन दिले, पण मी खाली त्याच्यासाठी ऑडिशन
नंतर उघडायचं, नंतर केक वगैरे झाल्यानंतर उघडू आपण.
तुमचे ब्लॉग असतात ना मीनाक्षीचे, मीनाक्षी.
थांब बाळा, थांब थांब थांब.
वो भी है ना कि आप दिया जलाते हो, बुझाते नहीं हो.
यारा.
मुझे भी अच्छा लगता है, पर हम लोग बड़े हो जाते हैं तो हम लोगों को ही नहीं जाता.
थांब बाळा, थांब थांब थांब.
वो भी है ना कि आप दिया जलाते हो, बुझाते नहीं हो.
यारा, आता तू मनात एखादा विश केलं का? तुला काय हवंय गॉडला सांगायचं मनातल्या मनात. ओके, सांगितलं सांगितलं. मम्मा आली का तू?
काय पाहिजे तुला?
पण ते तू केकच पाहिजे, माझ्यावरच गेलीये ग. Okay, now let's sing.
Happy birthday to you. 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 Happy
बाबा, मम्माला नाही, बेबीला बनवलं का बाबा?
Happy birthday to you.
काही हे नाही.
मम्मा, मम्मा यारा, look here. Mamma, तिला भरव, तिला भरव मम्मा, तिला भरव. व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे.
अच्छा, व्हिडिओ आहे.
हा, भरव तिला.
ओके, हे घे.
Oh, nice. Yara, come on, Yara.
घे, पटकन घे.
केक कटिंग झाल्यानंतर सगळ्यांना अटेंड करणं मला शक्य नव्हतं, तर ताईने इमिजिएटली पुढाकार घेऊन मला इतकी मदत केली आणि सगळे माझे फ्रेंड्स होते ते तर करतच होते, पण ताईने हे केलं, मला एकदम भरून आलं. ताई खरंच तू खूप गोड आहेस आणि खूप काइंड हार्टेड आहेस.
ताई, तू घरी पण एवढं काम नसशील केलं ग. हो ताई, तन्मयतेने मला मदत करतेय.
हॅपी बर्थडे यारा. एक नंबर.
Thank you.
काय आहे?
कशामुळे?
गेल्या संडेला फोन आला, त्यांचाच आहे नीट पब.
कोण आला?
मी पबला जातो, येता झोपेची गोळी घेतली.
हो का?
आडवं तरी कर.
आम्ही आम्ही आम्ही
म्हणजे ब्लॉगला होईल ना?
आता परत आडवा. एक फॉर्मॅट. याव याव बेटा.
पप्पा याव.
ठीक आहे भाऊ.
केसांना हात लावला, हातात सांगतो, केसांना हात लावला की नाही?
किती वाजले?
अरे 3, 3:15 झाले बा.
वा, 3:15 वाजेपर्यंत जागे होतो आपण.
नाचतोय हे, नाचतोय.
हे बब्बू जागच आहे हे.
नाच जरा.
चला, मज्जा आली आज.
ये नाही.
मज्जा आली, खूप मज्जा आली.